नमस्कार, N twenty four Marathi आपलं स्वागत. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी.
मिरजेतील सुप्रसिद्ध असलेले देवस्थान हजरत मीरासाहेब दर्गा इथे आज रोजी मुस्लिम धर्मियांचे मोहरम सणाला आज कुदळ मारून सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच हे मोहरम सण मिरजेत मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून कर्नाटक आणि अनेक राज्यातून नागरिक हे मोहरम सण बघण्यासाठी येत असतात. सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पंजाची स्थापना होणार आहे. तसेच दर्गा जमातीकडून दहाव्या दिवशी जे सरबत गाड्या निघतात यावेळी कोणीही डॉल्बीचा वापर न करता सरबत गाड्या काढण्याचं आवाहन केलं आहे. तसेच सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन दर्गा जमातीकडून करण्यात आलेलं आहे.
सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मोहरमच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे देतो. या ठिकाणी दर्गा मैदानामध्ये कुदळ मारून मोहरमला सुरुवात झाली असून सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा दर्गा खादिम जमाततर्फे मोहरम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. या ठिकाणी बारामाम दर्गा आणि मिरासाहेब दर्ग्याच्या पंजाच्या भेटी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. तरी या वेळेला अलावा जे अंगाचा कार्यक्रम आहे नवव्या दिवशी तो वेळेवर या ठिकाणी साडेनऊ वाजता चालू करण्यात येणार असून दहावीला शेवटच्या दिवशी जे शरबतच्या गाड्या निघणार आहे त्या गाड्यावर दर्गा खादिम जमाततर्फे डॉल्बी लावण्यास बंदी घातलेली आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि डॉल्बी न लावता आणि फिल्मी गाणे न लावता या ठिकाणी सर्वांनी शरबत गाड्या या ठिकाणी सहभाग घ्यावा असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. तसेच दर्गा खादिम जमाततर्फे मोहरम सणा सणाच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राहण्याची, पाण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी सर्व भाविकांनी सर्व कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी मोहरम सणाच्या निमित्ताने सर्वांनी लाभ घ्यावा असे दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.